ही karanji बघा मी तुम्हाला फोडून दाखवते सुरुवातीलाच. तर बघा इतकी अलगद तुटते आणि मस्त याची जी पाती जी आहे ती मस्त अशी बाहेरून खुसखुशीत आणि आतमधून मस्त अशी मऊसूत karanji मी तुम्हाला आज तयार करून दाखवणार आहे. आणि याचं परफेक्ट असं सारण खूप छान अशी सुंदर अशी karanji तुम्हाला या गौरी गणपतीला तुम्हाला खायला मिळणार आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि Pushpa's Kitchen मराठीला जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला या व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला करूया सुरुवात. गौरी गणपतीनिमित्त तुम्हाला मी आज करंज्या तयार करून दाखवत आहे, खोवा आणि खोबरा किसच्या. तर इथे मी थोडंसं खोबरा किस घेतलेला आहे, थोडंसं घरी ओलं वाळलं नारळ होतं ते सुद्धा घेतलेलं आहे आणि काजू बदाम घेतलेले आहे आणि 1 पाव खोवा घेतलेला आहे आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. तर इथे सुरुवातीला एका पॅनमध्ये थोडंसं तूप घालून घेत आहे, अगदी 1 चमचा. आणि याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आहेत अंदाजे अंदाजे घेतले आहे मी, असं काही परफेक्ट असं घेतलेलं नाही आहे प्रमाण. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही सगळं साहित्य कमी जास्त करू शकता. तर याला छान असं खरपूस होईपर्यंत मी काजू आणि बदाम भाजून घेतले आहे. तुम्ही याच्यात खारीक पूडसुद्धा टाकू शकता. तर आता त्याच थोडंसं उरलं होतं ते तूप, त्याच्यातच मी हे नारळाचा किस जो आहे तो रेडीमेड आणला होता आणि थोडासा घरीच किस तयार केला. तर ते सुद्धा दोन्ही छान असं भाजून घेत आहे. अगदी 2 ते 3 मिनिट याला खोबरा किसला भाजून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या पॅनमध्ये काढून ठेवायचं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी हा जो खोवा आहे 1 पाव घेतलेला आहे, तर त्याला असं हलकं मेल्ट होतपर्यंत फक्त याला असं परतून घ्यायचं आहे. आणि बघा, आणि तोपर्यंत मी जे काजू बदाम भाजले होते ते सुद्धा बारीक करून घेणार आहे. तर बघा असं मेल्ट झालेलं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये हा खोवा जो आहे तो मेल्ट होतो आणि लगेचच याच्यामध्ये हा खोबरा किस जो भाजलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. मी खोबरा किस एकदम हलका हलका भाजलेला होता, कारण याचा कलर वगैरे चेंज आपल्याला बदलवायचा नव्हता, त्याच्यामुळे अगदी हलकंच भाजायचं आहे आपल्याला. तर बघा अशा प्रकारे हे मी टाकून घेतलेलं आहे मिश्रण आणि चांगलं याला मिक्स करून घेते. आणि हे जे काजू बदाम सुद्धा असे छान असे बारीक करून घेतलेले आहे. तुम्हाला जर ठोकळ असे जाडसर ठेवायचे असतील तर तसे सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे सुद्धा आता मिक्स करून घेत आहे इथे मी. बघा अगदी खूप सुंदर अशी ही karanji लागते. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं विलायची पावडर घातलेलं आहे 1 चम्मच आणि पुन्हा याला मिक्स करून घेते आणि लगेचच गॅस बंद करून दिलेला आहे इथे. आणि हे चांगलं असं थंड होऊ द्यायचं आहे. आता जोपर्यंत थंड होत आहे मिश्रण तोपर्यंत मी इथे मैदा घेतलेला आहे, अर्धा पाव म्हणजे 200 ग्राम घेतलेला आहे, अर्धा पावच्या जास्त. तर त्याला चाळून घ्यायचं आहे आणि बघा चाळणं आवश्यक आहे, नाहीतर काही राहू शकते. थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि इथे मी तूप घेतलेलं आहे गरम करून, कडकडीत तूप घ्यायचं आहे 2-3 चम्मच असं. बघा मोठ्या चमचा मी पळीने घेतलेलं आहे, 3 पळी तूप घेतलेलं आहे, गरम असं कडकडीत घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन द्यायचं आहे. तुम्ही तेलाचंसुद्धा मोहन देऊ शकता याच्यामध्ये, पण तूप होतं माझ्याकडे म्हणून मी तुपाचं मोहन दिलेलं आहे. तुपाने खूप छान असा याला स्वाद येतो आणि खूप छान अशा करंज्या तयार होतात. तर यालासुद्धा असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने असं चोळून घ्यायचं आहे या मैद्याला. मैदा खूप जास्त घेतला नाही कारण मग उरतो आणि मग पाती अशी वाया जाते म्हणून जास्त घेतलेला नाही मी. 200 ग्राम मैदा घेतलेला आहे. तुम्ही थोडा जास्त भिजवून ठेवला तरी चालू शकते, पण 200 ग्राम मैदा होऊन जाईल. आणि जर कमी झालं सारणाला तर तुम्ही याच्यानंतर थोडंसं भिजवूसुद्धा शकता, कारण लगेचच आपल्याला भिजवण्याला याच्या करंज्या तयार करायच्या आहेत. नाही ठेवलं असं भिजत तरी चालते. तर बघा अगदी 5 मिनिट फक्त मी याला भिजवून ठेवलेलं आहे बाजूला, कारण आता याच्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर मी साखरसुद्धा बघा सुरुवातीला मी असं हाताने चोळून घेते, म्हणजे छान असं मिक्स झालं पाहिजे. आणि जी साखर होती मी घेतली होती तीसुद्धा बारीक करून घ्यायची आहे. मी साखर अंदाजानेच घेतली, म्हणजे 1 वाटी खोवा होता तर 1 वाटी साखर घेतलेली आहे. खूप जास्त गोड झालेलं नाही, अगदी व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडवा इथे ठेवू शकता, कमी करू शकता किंवा मग जास्त देखील टाकू शकता, किंवा मग याच्यामध्ये गूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. गुळाच्या पण खूप छान अशा करंज्या तयार होतात आणि चवसुद्धा छान लागते. तर हे मिक्स करतपर्यंत थोडंसं याला मुरत ठेवलं. तर आता थोडंसं हाताने चोळून घेते याला, म्हणजे मैद्याला ह्या थोडंसं सॉफ्ट करून घेते. खूप जास्त आपल्याला सॉफ्ट करायचं नाही आहे, कारण मैदा हा थोडासा टाईटच भिजवायचा आहे. पाती आपल्याला आता लाटून घ्यायची आहे. तर छोटे छोटे गोळे करून घेते मी. असा एक गोळा घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये याला असं मैदा कोट करून घ्यायचा याला आणि पातळशी अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त जाड ठेवायची नाही आणि थोडीशी जाड राहिली तरी काहीच हरकत नाही, कारण आपण तेलाचं मोहन दिलं होतं त्याच्यामुळे आपली थोडीशी पाती जाड झाली तरी छान अशी खुसखुशीतच होईल. तर असा साचा आहे माझ्याकडे, तर याला थोडंसं मैदा डस्ट करून घेते असं, म्हणजे आपले जे करंजी भरल्यानंतर लवकर निघेल. तर असं हलकं हलकं मैदा लावला इथे आणि अशी ठेवून द्यायचं आहे याच्यामध्ये असं पाती. हाताने पण तुम्ही करंज्या तुम्ही भरू शकता. तर हे बघा हे सारण थोडं थोडं भरायचं आहे, खूप असं जास्त भरायचं नाही, कारण करंजी फुटण्याची भीती असते, म्हणून अंदाजानेच आपल्याला सारण इथे भरायचं आहे. बरेचदा अशा खूप जास्त सारण झालं तर करंजी अशी फुटते तेलामध्ये आणि तेल खराब होतं. तर अगदी व्यवस्थित असे सारण भरायचं आहे याच्या साईजनुसार, म्हणजे जेवढा खोल वाटी आहे तेवढं सारण भरायचं, ओव्हर असं करायचं नाही, जास्त सारण भरायचं नाही, म्हणजे ही करंजी आपली अगदी फुटणार नाही अजिबात. आणि या कडांना अशा थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि अशा दोन्ही बाजूने बंद करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे याचे जे उरलेली पाती जी आहे ती अशी काढून घ्यायची आहे.
पुन्हा ती पाती कामात येते मग. आणि याला असं प्रेस करायचं चांगलं आणि बघा अशी करंजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. बघा मस्त दिसते, अशी छोट्या छोट्या करंज्या होतात आणि दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही मस्त लागतात. तर आता मी दुसरा असा साचा आहे लाकडाचा माझ्याकडे, त्याच्याने सुद्धा करून दाखवते. तर तो सुद्धा असा थोडासा मैद्याने डस्ट करून घ्यायचा आणि बघा ज्या बाजूने फोल्ड करायची आहे त्या बाजूने पाती जास्त घेतलेली आहे आणि असं थोडंसं हाताने बोटाने याला आतमध्ये प्रेस करायचं आहे आणि सारण भरून घ्यायचं आहे. सगळ्यांनाच माहिती आहे अशा प्रकारचा साचा वगैरे, त्याच्यामुळे जास्त सांगायची गरज नाही. आणि थोडंसं पाणी लावून याला भरून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि अशाच प्रकारे मी सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या म्हणजे सुरुवातीला करून घेते. सगळ्या म्हणजे एका वेळेस पूर्ण करायच्या नाही करंज्या, थोड्या थोड्या 10-12 10-12 करायच्या आणि करता करतासुद्धा तुम्ही एका गॅसवर हळूवारपणे तळू शकता, कारण ह्या करंज्या ज्या आहेत त्या मंद गॅसवरच तळायच्या आहेत, तेव्हा छान अशा खुसखुशीत होतात. तर 4-5 करंज्या मी अशा प्रकारे तयार करून घेतलेल्या आहेत छोट्या मोठ्या आकाराच्या. आणि इकडे गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकदम असं कोमट तेलामध्येच ह्या करंज्या टाकायच्या आहे, ज्या खूप जास्त कळकळीत तेलामध्ये टाकायच्या नाही, नाहीतर पाती जी आहे ती अशी खरपूस होऊन जाईल. तर इकडे करंज्या लाटता लाटता किंवा तयार करता करता आपल्या इकडे बाकीच्या करंज्या तळूनसुद्धा होतात, कारण ह्या मंद गॅसवरच तळायच्या आहेत, तेव्हा छान अशा लागतात. आणि छान अशा मस्त अशा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत अशा तळून घ्यायच्या आहेत, मस्त अशा खरपूस रंगाच्या होतपर्यंत. बरेच जण अशा पांढऱ्या पांढऱ्या काढतात, पण तेवढ्या रुचकर लागत नाही पांढऱ्या करंज्या. तर अशा प्रकारच्या मी करंज्या तयार करून घेतल्या. बघा हाताने असं दाखवत आहे तुम्हाला छान असं वाजवून, तर छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे बाहेरून आणि आतमधून मस्त अशा सॉफ्ट अशा झालेल्या आहेत, कारण खोवा आहे याच्यामध्ये आणि अगदी पेढ्यासारखी टेस्ट लागते आणि अलगदच अशा तुटतात बघा. आणि एकही करंजी तेलामध्ये फुटलेली नाही किंवा असं मिश्रण त्याचं बाहेर पडलेलं नाही, सारण जे आहे ते. आणि ह्या आरामात हवाबंद डब्यामध्ये तुम्ही 15 दिवस म्हणजे ठेवून खाऊ शकता. तर तुम्ही या गौरी गणपतीला नक्कीच ह्या करंज्या ट्राय करा.